चाटचे तर खूप प्रकार आहेत, पण कधी तुम्ही असा चाट खाल्लेला आहे का जो हेल्दी असेल, टेस्टी असेल आणि त्यासोबत अगदी दहा मिनिटात बनवून तयार होईल? Deliciousfoodsmarathi मध्ये आज आपण अगदी सुपर टेस्टी असा स्वीट कॉर्न चाट बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. स्वीट कॉर्न चाट बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये एक कप पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यासोबतच एक कप स्वीट कॉर्न आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे. आता हे स्वीट कॉर्न आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे उकळून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की स्वीट कॉर्न अगदी बऱ्यापैकी शिजलेले आहे. आता चाळणीच्या मदतीने आपण यामधलं पाणी काढून घेणार आहोत. स्वीट कॉर्नमधलं सगळं पाणी या ठिकाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता हे एक ते दोन मिनिटापर्यंत असेच ठेवायचे आहेत. त्यानंतर हे स्वीट कॉर्न एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले टोमॅटो, एक बारीक चिरलेली काकडी आणि एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला प्लेटमध्ये घालायचा आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काळ्या मिठाची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला स्वीट कॉर्नमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला स्वीट कॉर्न चाट तयार झालेला आहे. आता हा स्वीट कॉर्न चाट मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. यावर मी बारीक किसलेलं चीज आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर मित्रांनो, अगदी हेल्दी, टेस्टी आणि दहा मिनिटात तयार होणारा हा स्वीट कॉर्न चाट तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.